हो, विकतो पैसेवाल्याला आणि फुकट्याला फुकट देतो. घेऊन जा, घेऊन जा. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, नमस्कार, नमस्कार. दत्त नाम हे वंदु आदरे, बंध सोडवी नाम साजरे. कामवासना तोडी कल्पना, हे दयानिधे श्री कृपा घना. दत्त शिखरी राज्य तो करी, आदिशक्ती घेऊनी बरी. नंतर रूप तो दाविसी जना, हे दयानिधे श्री कृपा घना. श्री दत्तात्रय महाराज की जय. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. बापू, श्रीकृष्ण महाराजांना अर्जुनाला ज्ञान दिलं. देवच कंटाळले त्याला सांगता सांगता. आणि ते म्हणले, अर्जुना, इति ते ज्ञान माख्यातम गुह्यात गुह्यतरम मया इमृत्यते ततशेषेन यथेच्छसी तथा कुरु. हे बघ अर्जुना, तुला जगातलं सर्व ज्ञान दिलं आहे, आता तुला जसं करायचं तसं कर. अर्जुन घाबरला. आता कोण बोलायचं? श्रीकृष्ण महाराज तर रागावलेले आहेत, अर्जुन घाबरलेला आहे. आता दोघांपैकी बोलायचं कोणी? तर श्रीकृष्ण महाराजच सुरू करतात, अर्जुना ये इकडं आणि तुला आता एक सर्व गुहे तमम भुये सुरमे परमवच, तुला एक सर्वात गुह्य अशी गोष्ट सांगतो. सर्व गुहे तमम भुये सुरमे परमवच इष्टोशी मे दृढमिती ततो वक्ष्यामी ते येतं.
हो, तुझ्या हिताची गोष्ट सांगतो. आणि काय सांगितली देवानं एवढी मोठी हिताची गोष्ट? काहीच नाही. ते म्हणले अर्जुना, मनमना भव मद्भक्तो मध्याजी नाम नमस्कुरु मामे वैशेषी सत्यम ते प्रतिजानी प्रियशी मी. तू माझा भक्त हो, मलाच नमस्कार कर आणि माझा प्रिय होशील याच्यात काही संशय नाही. असं म्हणल्यानंतर अर्जुन मात्र मग अर्जुन म्हणला, देवा नष्टो मोह स्मृती लब्धा तो प्रसादान्मयाचुत स्थितोस्मी गत संदेह करिष्य वचनम तो. देवा आता मी माझे सगळे नष्ट मोह नष्ट झाला, अज्ञान गेलं, माझी जी स्मृती विभ्रम झाला होता तो स्मृती पुन्हा मला लाभलीच असेल, ती स्मृती लब्धा तुझ्या प्रसादान तो प्रसादान्मयाचुत स्थितोस्मी गत संदेह, जे संदेह होते ते नष्ट झाले माझे. आता करिष्य वचनम तुझं म्हणलेलं करतो. आणि असं म्हणल्यानंतर श्रीकृष्ण महाराज त्याच्यावर प्रसन्न झाले. माझ्या बाबू हे शेवटचं आहे, परंतु आता तुम्हाला मी पहिल्यापासून सारांश सांगणार आहे गीतेचा. आता याला फार दिवस लागते म्हणा, पण पहिल्यापासून सांगणार आहे की शेवटपर्यंतच. तर मायबापो ज्यावेळेस युद्ध सुरू होणार होतं काही दिवस अगोदर पांडवाचे चुलते होते धृतराष्ट्र. पांडवाचे वडील पंडुराजे आणि त्यांचे चुलते धृतराष्ट्र आणि विदुर काका हे चुलते होते. तर दोन मायाचे तीन लेकर, हो तीन मायाचे तीन लेकरं, तर असे होतं. तर ह्या धृतराष्ट्राचे मुलं होते कौरव आणि पांडूचे मुलं होते पांडव. तर मग यांच्यामध्ये राज्यावरून भांडणं लागले, वैभवावरून भांडणं लागले आणि भांडणं करणारे कौरवच होते जास्त. पांडवांना काही कधी त्याच्या संग भांडणं खेळले नाही आणि काही जास्त अपेक्षा धरली नाही. ते तर योगी होते, भक्त होते, श्रीकृष्ण महाराजाचं ऐकत होते. पण हा जो धृतराष्ट्राचा पोरगा दुर्योधन हा कोणाचंच ऐकायला तयार नाही. श्रीकृष्ण म्हणजे किती लोकांनी त्याला सांगितलं की अरे बाबा हे युद्ध नको, ते तुझं याच्यात कल्याण होणार नाही, त्याचं कल्याण होणार नाही. पण तो दुर्योधन युद्धाच्या याच्यावर अडून बसलेला होता, युद्ध करायला अडून बसलेला होता तो अडून. आणि मग अडून बसला असल्यामुळं तो युद्ध करणार म्हणजे करणार. तर मग शेवटी श्रीकृष्ण महाराज गेले. श्रीकृष्ण महाराजांना बी मध्यस्थी केली, परंतु श्रीकृष्ण महाराजाला धरून पकडून मारण्याचा बेत अर्जुनाने केला. पण मग श्रीकृष्ण महाराजांना विश्वरूप दाखवलं तिथं बी, आणि मग सगळे घाबरले. एवढ्या तरी दुर्योधनाचं डोकं ठिकाणावर यायला पाहिजे होतं का नाही? परंतु तरीही दुर्योधनाचं डोकं ठिकाण्यावर आलं नाही मायबाप हो. आणि इतकं म्हणजे कसं होतं, दुर्योधनाचं असं काम होतं की टप्पू कितने खाए तो गाले कितने दे, म्हणजे किती मार खाल्ला त्यानं तर तो म्हणायचा की गाले आम्ही तर गाले शिव्या किती दिल्या, मार खाल्ला ते जाऊ द्या, पण असा दुर्योधन मूर्ख होता, मूर्ख. आणि मग त्यानं काय केलं, तो युद्धाला आणला. आता युद्ध झालं, आले दोन्हीकडे दोन, तिकडे बी लोक आले, इकडे बी आले. कौरवाकडून 11 अक्षौहिणी सैन्य होतं आणि पांडवाकडून 7 अक्षौहिणी होतं. 7 आणि असं 7 आणि 8, 11 7 18, असं 18 अक्षौहिणी सैन्य दोघांचं होतं. तर त्यामध्ये कौरवाकडून भले भले मोठमोठे युद्ध होते आणि पांडवाकडून एवढं कोणीच नव्हतं. फक्त एक श्रीकृष्ण महाराज जर सोडले तर असा भीम सोडला, भीम जरा पराक्रमी होता, बाकी नकुल, सहदेव, धर्म हे तेवढे पराक्रमी नव्हते. म्हणजे ते म्हणजे संत होते ते लोक. नकुल सहदेव हे तर म्हणजे गरीब आणि शक्ती नव्हती त्याच्यात तेवढी, आणि धर्मराजात बी तेवढी शक्ती नव्हती. फक्त शक्तिवान होते ह्या पाचपैकी भीम आणि अर्जुन. तर हे दोन सोडले तर ते तिघ जणांचं काही खरं नव्हतं. तर मायबाप, तर असं झाल्यानंतर एवढे सैन्य पांडवाचं कमकुवत होतं, परंतु इकडं होते श्रीकृष्ण महाराज आणि तिकडं होते, तिकडं काय द्रोणाचार्य, भीष्माचार्य, कर्ण, धृष्टद्युम्न इकडचा होता. आणि असे होते लोक मोठमोठाले तिकडून, कृपाचार्य होते. अश्वत्थामाजवळ अशी एक ॲटोम बॉम्ब होता की तो जगाचा नाश करू शकत होता, एवढा शक्तिशाली त्याच्याजवळ एक अस्त्र होतं. तर इकडं एवढं असून देखील असं एवढं होतं, त्यामुळं त्यांना अशी शाश्वती वाटत होती धर्मराजाला, नाही म्हणजे सॉरी दुर्योधनाला आणि दुर्योधनाच्या वडिलाला म्हणजे धृतराष्ट्राला अशी शाश्वती वाटत होती की आमचं निश्चित निश्चित विजय आमचा होईल. परंतु तसं काही झालं नाही. शेवटी तुम्ही तर रिझल्ट पाहिलेला आहे, जिकडून श्रीकृष्ण महाराज होते तिकडूनच विजय झाला. तर माय बापू, आता हे युद्ध सुरू होणार होतं, त्याच्या 7-8 दिवस अगोदर जो धृतराष्ट्र होते, धृतराष्ट्रानं त्या संजयाला म्हणजे ज्ञान सांगितलं. आणि कारण धृतराष्ट्र जरी आंधळे होते, अंध होते, पण तरी पण त्याच्याकडे अनेक नारद असे बडे बडे लोक येत होते, त्याला ज्ञान सांगत होते. भीष्माचार्य, पुन्हा विदुर काका होते, असे बडे फार मोठमोठे लोक त्याच्याकडे यायचे. आता ते राज्य देशाचे सम्राट होते ते, तर सम्राटाकडे कोण येणार नाही, तर याच्याकडे बडे बडे लोक यायचे आणि मग त्याला ज्ञान सांगायचे. आणि ते ज्ञान त्यानं पकडून ठेवलं होतं. जरी दृष्टी नव्हती तरी ज्ञानी होता तो धृतराष्ट्र. आणि मग ते ज्ञान त्यानं संजयाला सांगितलं, धृतराष्ट्रानं संजयाला सांगितलं, संजय तू जाऊन सांग आमच्या पांडवाला की त्याला सांग म्हणे की तुमच्या चुलत्यानं की तुम्हाला असा निरोप दिलाय की आमचे हे दुर्योधन वगैरे जे लोक आहेत, कर्ण आहे, दुर्योधन आहेत, कौरव आहेत, सगळे हे मूर्ख आहेत, हे पापी आहेत आणि यायच्या तुम्ही नादी लागू नका. आणि नादी, आणि मी कितीतरी सांगितलं त्याला पण ते ऐकत नाहीत, मी अंध आहे, मी काय करू सांगणं, माझं काही चाललं ना, असं म्हणजे एवढं लीन होऊन सांगितलं. साम दाम दंडभेद अशी चारही गोष्टी त्याच्यात वापरल्या त्यानं. आणि मग असं शिकवलं त्या याला संजयाला, आणि संजयाला धाडलं पांडवाकड. आणि पांडवाला संजयानं सांगितलं की तुमच्या म्हणजे यानं असं अशी गोष्टी सांगितली तुम्हाला, तर बघा मग तुम्हाला काय करायचं. त्याने सांगितलं की बाबा मग आमचे कौरव तर फार मूर्ख आहेत, पापी आहेत, ते नरकालाच जाणार आहेत, पण तुम्ही पापभीरू आहात, चांगले आहात आणि सात्विक आहात, श्रीकृष्ण महाराजाचे भक्त आहात, तुम्ही तरी हे युद्ध टाळण्याचा प्रयत्न करा, युद्ध करू नका. कारण एवढे लोक म्हणजे मारल्या जाते ना, 18 अक्षयोनी लोक मारल्या जाते, त्याच्या पत्न्या म्हणजे हे होत्या काय होत्या, विधवा होत्या, आणि त्या शेवटी काय करणार, त्या हे म्हणजे व्यभिचार करणार आणि त्याच्यातून ती प्रजा होणार. आणि प्रजा झाल्यानंतर लुप्त पिंडोदक क्रिया दोषरते कुलाग्नानाम वर्ण संकर कारके, वर्ण संकर होऊन जाईल आणि उत्साह जनते जाती धर्म, जाती धर्म निष्ठ होऊन जाते. उत्साह जनते जाती धर्म कुलधर्माशी शाश्वता उत्सन्न कुलधर्मानाम मनुष्यानाम जनार्दन. आणि सगळे आपले पित्र नरके नियतम वासो भवती ते नुसुश्रम अवबत मत पापम करतो मी व्यवस्थित वय.
आणि यद्राज्य सुखलोभेन हंतोम स्वजनमधिका यदि माम प्रतिकारम शस्त्रम शस्त्र, असं सांगितलं त्याला. पाचही जणांनी सांगितलं, परंतु चार जणांनी या कानातून ऐकलं आणि ह्या कानातून सोडून दिलं. धर्म भीम अर्जुन, धर्म भीम नकुल सहदेव ह्या चौघांना ऐकलं, पण या कानातून ऐकलं, याच्यातून सोडून दिलं. पण एक होता तो अर्जुन, त्यानं हे पक्क म्हणजे पकडून ठेवलं, पकडून ठेवलं. आणि पहिल्या अध्यायात श्रीकृष्ण महाराजांना तो म्हणला, देवा सेनेरू भैरमध्ये रथम स्थापय मे च्युत याव देतान निरीक्षेहम योध कामान वस्थितान कैर्मय सयुद्धवे मस्मिन रण समुद्देवे योष्य मानान वेक्षेम येतेत्र समागता. माझ्यासमोर कोण आले लढायला बघू द्या. माझा रथ दोन्ही सैन्याच्या मधात नेऊन उभा केला आणि मग देवानं करा. आणि मग देव होते सारथी. मग देवानं काय केलं, दोन्ही सैन्याच्या मधात रथ नेऊन उभा केला. आणि मग तिथं हा अर्जुन श्रीकृष्ण महाराजाला पुराण सांगतो. हे जे धृतराष्ट्र पुराण म्हणतात त्याला, धृतराष्ट्रानं जे सांगितलेल्या गोष्टी होत्या त्या सगळ्या त्यानं श्रीकृष्ण महाराजाला सांगितल्या आणि सांगून सांगून कटाळला. आणि मग पहिल्या अध्यायात श्रीकृष्ण महाराजाची एंट्रीच नाही. आणि येव मुक्तार्जुन संख्ये रथो पस्त उपाविशेत विसृजे शरम चापम शोक सविघ्न मानस. त्यानं धनुष्यबाण टाकून दिलं आणि शोक सविघ्न होऊन बसला, खाली खाली बसला. म्हणला मी आता न येत शेती गोविंद मुक्त तुष्टी बुवा म्हणला आणि गपचिप राहील. दुसऱ्या अध्याय सुरू होतो आणि दुसऱ्या अध्यायात सुरू होताना एंट्री आहे प्रथम संजयाची. संजय म्हणतो, अरे राजन, म्हणजे दुसरा सांगतो, राजन तम तथा कृपया विष्ट मश्रुपूर्णा कुलेक्षणम विषिदंतमिदम वाक्य मुवाचं मधुसूदन. ते म्हणला अर्जुन तर युद्ध करायला तयार नाही. तमुवाच ऋषिकेशे प्रसन्यो नाही, तम तथा कृपयाष्ट मश्रुपूर्णा कुलेक्षणम, अश्रुपूर्ण होऊन बसलाय तो आणि मश्रुपूर्णा कुलेक्षणम विषिदंतमिदम वाक्य मुवाचं मधुसूदन. आणि मग श्रीकृष्ण त्याला काय म्हणाले, काय म्हणले श्रीकृष्ण महाराज? ते म्हणले, अरे अर्जुना, असोच्या ननु शोचेस्तोम प्रज्ञावादांचे भाष्यसे गता सुन गता सुनचे नानु शोचेंती पंडिता. म्हणले, अरे बाबा, तुला ह्या अशा वेळेला तुला हा मोह कसा झाला आणि तू जे स्वतः विचार करायचा आहे ते विचार करत नाहीस आणि जे नाही त्याचा विचार करतोस आणि हे काय तुझ्यासाठी बरं नाही. आणि मग ह्यानं श्रीकृष्ण महाराजाला, मग श्रीकृष्ण महाराज असं म्हणल्यानंतर तो म्हणला की देवा, कथम भीष्म महम संख्ये द्रोणचे मधुसूदन इसुबी प्रतियोशामी पूजारावरी सुदन. देवा, मी भीष्मावर द्रोणावर बाण कसे चोलू? प्रतियोस्यामी पूजार्हा वरिसूदन, पूजनीय आहेत ते मला. हा गुरु हत्वा ही महानुभावान श्रेय भोक्तुम भक्ष्यमपी लोके. अहो, त्या गुरुजनावर वार करण्यापेक्षा आणि हे राज्य मिळवण्यापेक्षा भिक्षा मागून खाल्लेलं बरं. भक्ष्यमपी लोके हत्वार्थ कामास्तु गुरुनी भुंजीय भोगान रुधिर आणि हे रक्तरंजित राज्य मला नकोय. भुंजीय भोगान रुधिर प्रतिज्ञा न चेत दिज्ञ कत्र नो बर्यो यद्वा जईम यदि वान जईम. आणि मी जिंकून का ते जिंकतात हे बी मला कळणं. याने वाहतवान जी जी विषयामस ते वास्तिता प्रमुखे धार्तराष्ट्रा. आणि कार्पण्य दोषो पत स्वभाव पृच्छामि त्वाम धर्मस्य मूढचेता. माझ्या आहे कार्पण्य दोषामुळं मला काही समजणं, याच्यात मी काय करू? कार्पण्य दोषो पत स्वभाव पृच्छामि त्वाम धर्म समूढचेता यश्रे शानिचतम ब्रूहि तन्मे शिष्यस्ते हम स्वादिमाम त्वाम प्रपन्नम. आता आला, आता त्याच्या श्रीकृष्ण महाराजाच्या आला अंगसाट्यात आणि मग श्रीकृष्ण महाराजाला म्हणला, देवा तुम्ही शिष्य असते, मी तुमचा शिष्य आहे आणि तुम्ही मला उपदेश करा. आला त्याच्या याच्यामध्ये आणि मग श्रीकृष्ण महाराज त्याला उपदेश करतायत. मग श्रीकृष्ण महाराज म्हणले, दे अर्जुना, अरे तो न ते वाहम जातो नासम न तो नेमे जनाधिप. अरे हे सगळे नव्हते असं कधी झालंय का? तू नव्हतास, मी नव्हतो, असं कधी झालंय का? अरे आपण सगळे इथंच असतो, कुठं जात नाही. आणि हे स्नेह देनोस्मिन त्या दे कौमारम यौवनम जरा तथा देहांतर प्राप्ती धीरस्तत्र नमुयते. आणि ह्या शरीराच्या तीन अवस्था होत असतात, कौमारम यौवनम जरा आणि देह नित्य मध्यम देह सर्वस्व भारत. आणि आपल्या मधात जो आहे ना आत्मा, तो नित्य वध्य अवध्य आहे, तो अवध्य आहे आणि त्याला कोणी मारू शकत नाही. आणि अर्जुना हे जीव आहे, जो आत्मा आहे ना, आत्मा कसा आहे? नैनम छिंदंती शस्त्राने, त्याला कोणी शस्त्रानं मारू शकत नाही. नैनम छिंदंती शस्त्राने नैनम दहती पावकः न चैनम क्लेदंत्यापो न शोषयती मारुत. आच्छद्यो यमदाह्यो, तो कसा आहे? आच्छद्य आहे. यमदाह्यो म्हणजे जाळण्यासारखा नाही. यम युकार्यो यमुच्यते तस्मात् देव निदितनम नानु सोचितुमर्हसि. आणि ते म्हणले अर्जुन अथ चेतो मेम धर्मेम संग्राम न करिष्यसि, जर तू हे युद्ध केलंच नाहीस ना तर चेतो मेम धर्मेम संग्राम न करशी तत स्वधर्म कीर्तीमचे हित्वा पाप वापसीशी. आणि तुला तुझं पाप लागन तुला अर्जुना, तुझं हित बी तुझ्यापासून दूर जाईल अर्जुना. आणि तू नाही का स्वभाव, तुझ्या स्वभावामुळं तू म्हणत आहेस की पण तुला तुझा जो स्वभाव आहे, तुझं जे त्रिगुणानं तू बांधलेला आहेस, तर त्या त्रिगुणानं तुला ज्यावेळेस काय होईल, ज्यावेळेस तू जर नसला तर पांडवाची हार व्हायला सुरुवात होईल. आणि ज्यावेळेस म्हणजे धर्मराजाला दुर्योधन धरून नेईल तर त्यावेळेस तुला वाटेल की मी आता युद्ध करू आणि धर्मराजाला सोडितो, पण त्यावेळेस तुझ्या हातातला टाईम गेलेला असेल अर्जुना. म्हणून त्यामुळं तू काय कर, आताच आताच युद्धाय कृत निश्चय, आताच युद्धाचा निश्चय कर. कारण पुन्हा टाईम गेल्यावर पुन्हा ती टाईम गेली येत नाही रे बाबा. कसं ते मग काय म्हणतात, हौदोशे गई बुंदोशे गई तो हौदोशे नाही आती बरं. त्यामुळे अर्जुना तू काय कर, युद्ध कर. आणि जर तू युद्ध केलं नाही तर तू अकीर्तीमचा भूतानी कथा येशील ते तुझी अपकीर्ती फार करतील लोक. आणि संभावित माणसाला अपकीर्ती फार बेकार आहे अर्जुना, तुझी अपकीर्ती. अरे तुला काडे टोचतील लोक रे बाबा, तर बघ बाबा तुला काय करायचं. तर अर्जुना हे तुझ्यासाठी भलं नाही, नाही का. मग अहो अरे जर तू द्रोणाचार्याला मारलं नाहीस, भीष्माचार्याला मारलं नाहीस तर ते नेहमी बी अमर आहेत का ते? ते जिवंत कधी कवर बी जिवंत राहणार आहेत का? कधी मरणार नाहीत का अर्जुना? असं श्रीकृष्ण महाराज त्याला विचारतात आणि असं विचारून विचारून त्याला सांगतात, पण तरीही तो तयार होत नाही, तो युद्धाला तयार व्हायला तयार नाही. आणि त्याला मग श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुना हे त्यानं तुला वेदाप्रमाणे सांगितलं ना, धृतराष्ट्रानं तुला वेदाप्रमाणेच ज्ञान दिलं का नाही? अरे वेद हे त्रिगुणात्मक आहेत अर्जुना, त्रैगुण्य विषयदा निस्त्रैगुणो भव अर्जुना. तर तू निर्द्वंद हो, नित्य सत्वस्थ हो, निर्योगक्षेम हो आणि निर्योगक्षेम आत्मवान हो, कणखर हो. आणि अर्जुना त्या श्रुती विप्रती पन्ना ते यदा स्थास्यसी निश्चला समाधावचला बुद्धी सदा योग वापसी. तुझी बुद्धी नाही का त्या वेदाच्या अलंकारिक भाषेनं तुझी बुद्धी म्हणजे विचलित झालेली आहे. त्यामुळं तू तुझी बुद्धी एक स्थिर कर. आणि तू काय कर अर्जुना, तुझं यदा तू यदा ते मोह कलिलम, तू ह्या चिखलातून चिखलात फसला आहेस, मोह म्हणजे अज्ञानाच्या चिखलात तू फसलेला आहेस. यदा ते मोह कलिलम बुद्धिर्व्यती तरिष्यसी, तुझी बुद्धी त्या मोहरूपी चिखलातून निघन ना तेव्हा तुला तू माझा ऐकशील. तू त्यामुळं तू काय कर, ह्या मोहरूपी चिखलातून यदा ते मोह कलिलम बुद्धिर्व्यती तरिष्यती तदा गंतासी निरदम श्रोतवेसे सुतशी. ऐकलेल्या ऐकणाऱ्या ऐक त्याच्याबद्दल तुला काही वाटणार नाही. पण अर्जुन हे बघ, तू तुझं मन स्थिर कर, स्थितप्रज्ञ हो, असं श्रीकृष्ण महाराजांना त्याला सांगितलं. अर्जुना, स्थितप्रज्ञ हो, तुझं मन नाही का स्थिर कर, स्थिर कर आणि मग तुझं एकच चित्त हे कर. हा बघा अर्जुना, म्हणजे व्यवसायात्मिका बुद्धी, दोन बुद्धी असतात, एक व्यवसायात्मका बुद्धी आणि एक अव्यवसायात्मिका बुद्धी. व्यवसायात्मका बुद्धी रेखे हे कुरुनंदन एकच असते व्यवसायामध्ये, पण बहुशाखा हेनंताचे बुद्धय अव्यवसायना, अव्यवसायात्मक बुद्धी जी असती ना तिला अनेक फाटी असतात. अर्जुना, तुझी बुद्धी व्यवसायात्मिका कर, तू अव्यवसायात्मिका होऊ नको, व्यवसायात्मिका बुद्धी कर. व्यवसायात्मका बुद्धी रेखे कुरुनंदना बहुशाखा हेनंताचे बुद्ध व्यवसायना, असं तू अर्जुना तुझी बुद्धी मन स्थिर कर, युद्ध करायचा निश्चय कर, युद्ध आहे कृत निश्चय, तुझा मन स्थिर कर आणि मन स्थिर करून तू स्थितप्रज्ञ हो. स्थितप्रज्ञाचे तर मग अर्जुन म्हणला, स्थितप्रज्ञस्य का का भाषा समाधिस्थस्य केशव स्थितधी किम प्रभाषित किमाशित वर्जेत किम. तो मग अर्जुन म्हणला, देवा स्थितप्रज्ञ माणूस कसा बोलतो, कसा चालतो, कसा वागतो हे मला सांगा. आणि मग श्रीकृष्ण महाराज त्याला जवळजवळ एक 17 का 21 श्लोकातून सांगितलं की स्थितप्रज्ञ माणूस कसा असतो. तर मायबाप आपण इथून आलोत. आता उद्या मी तुम्हाला 2 वाजता स्थितप्रज्ञ म्हणजे काय हे सांगेन. तर तोपर्यंत मला रजा द्या. आणि दुसरी एक विनंती करतो मायबाप, आपलं जे चॅनल आहे फक्त 170च सबस्क्रायबर झालेले आहेत आपले. बरेच आपली बंधू भगिनी नुसतं ऐकतात पण सबस्क्राईब करत नाहीत, तर कृपया सबस्क्राईब करा. आणि ह्या जो गीता वर्ग आहे, गीतेचं ज्ञान आहे, फार आपल्याला दूर पोहोचायचं आहे, भारतभर आपल्याला पोहोचण्यासाठी मदत करा, एवढीच विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.